Jaysagar wellness and fitness centre, हमारा एक ही सपना, निरोगी रहे घर अपना. वजन कमी करा अथवा वाढवा, फ्री बॉडी फॅट चेकअप, मोफत व्यायाम व आहार मार्गदर्शन. Jaysagar wellness and fitness centre, wellness coach Sagar Mungse, Jamdar Nana, Jayashree Mungse. महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस व स्वतंत्र महिला कोच, ऑफलाईन व ऑनलाईन झूमवर. वेळ सकाळी 5 ते 6 वाजून 10 मिनिटे, तसेच सकाळी 6:30 ते 7:30 व सायंकाळी 5:30 ते 6:30 वाजेपर्यंत. वजन कमी करण्याचे 100% हमी. तर आजच संपर्क करा. Jaysagar wellness and fitness centre, ठिकाण गोकुळ संकुल, गोकुळ नगरी, कोपरगाव. संपर्क 7620045757.